मी ना आज त्यांना रंग देऊ लागते हो का. गोट्याचं चॅनल आहे तर टोपा, त्याला रंग देऊ वाटते. दुपारनं काय झोप लागत नाही, मग त्यांना रंग देऊ लागते. मला लय असलं रंग हे देऊ आवडतं, आवडतं असलं करायला. गोट्याचं खांब उभा केले तर लय पावसाने पहिला गोटा सगळा पडला, झोपलाच खाली. आणि दुसऱ्या गोट्याचं चालू या, पत्र टाकायचं राहिले त्यांनी काही जोडायचे. म्हणलं उद्या परवा दिवशी पत्र टाकायला यायचे ते, म्हणजे तवर तर त्यांना रंग देऊ लागावा आपण. मला पण आवडतं रंग द्यायला. बा हात तर लई कसं झाले तर. मी आता देऊ पटापटा पटापटा. आणि काय हो का, निम्मे गुरं इकडे येते, इथं एक आहे शेवग्याच्या झाडाखाली, तिकडं दोन आहे ते, तिकडल्या झाडाखाली एक आहे, लिंबाच्या झाडाखाली. चार जागेवर गुरं बांधले ती. पहिला पडलाच, पहिलं तो का तो का तिकडं बारकं बारकं खांब आहे तिथं होता पहिला, जुना होता, लय जुना होता. ते सगळा पाऊस पडला ते खाली झोपलाच. म्हणजे दुसरा चालू केलाय बांधायला, बांधायचा स्वतः पण जरा काय हे होतं त्याच्यामुळे ठेवलं होतं मागं. केलाय चालू आता, होईल एवढ्या दोन तीन दिवसात. त्यात मुरम हे भरायचा राहिलाय. एवढाच व्हिडिओ आज, लय मोठा नाही टाकत. चला बाय.